स्वतःच्या बुद्धीचं आणि वाणीचं तुटलेलं तुणतुणं रोज स्वतःच्याच समाधानासाठी वाजवणारे संजय राऊत आज पुन्हा अकलेचे तारे त्यांनी तोडले. महाराष्ट्रात गुंडाराज चालू आहे, इकडे गुंडगिरी वाढली, अशा पद्धतीची विधानं कोण करताय? पत्राचा घोटाळ्यातले जामिनावरती बाहेर असलेले आरोपी गुंडाराजबद्दल एखाद्या जामिनावरती तब्येतीचं कारण सांगून सुटलेल्या आरोपींनी बोलणं याच्यापेक्षा मोठा दैवदुर्विलास कोणता? राऊत, तुम्ही अजून निर्दोष मुक्त नाही झालात न्यायालयाकडून, तुम्हाला फक्त जामिनावरती बाहेर सोडलंय. आणि तुम्ही काय कुठला सत्याग्रह करून किंवा कुठल्या स्वातंत्र्य संग्रामातल्या आंदोलनामध्ये तुम्ही तुरुंगात गेला नव्हतात, तर मराठी माणसांच्या डोक्यावरचं हक्काचं छप्पर हिसकावून घेऊन हजारो कोटींचा घोटाळा करून तुम्ही पत्राचाळीच्या घोटाळ्यात 100 दिवस तुरुंगात होतात. तुम्हाला गुंडगिरीवरती बोलण्याचा नैतिक अधिकार आहे? महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सक्षम आहे. आमचेही तीनही नेते त्रिदेवासारखं काम करत आहेत आणि ते त्रिशूळ बनून तुमच्यासारख्या विरोधकांच्या पोटशुळावरती सुद्धा इलाज शोधत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राची तुम्ही चिंता करू नका. महायुती सरकार महाराष्ट्रात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी भक्कम आहे. आज ठाण्यामधल्या मोर्चाबद्दल सुद्धा त्यांनी विधान केलं. जे लोक विधानसभेमध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये लढले, ज्यांनी अनेक वेळेला एकमेकांच्या वरती चिखलफेक केली, ते आज मोर्चासाठी एकत्र येत आहेत. पण ते खरंच मनसे एकत्र येत आहेत का स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र येत आहेत हे समजून घेण्यासाठी ठाणेकर सुज्ञ आहेत. अहो, ज्या लोकांना ठाणेकरांनी नाकारलं, लोकसभेत नाकारलं, विधानसभेत नाकारलं, अनेक वेळेला दोनदा तीनदा नाकारलं, ते लोक आज एकत्र येऊन काय मोर्चा काढणार? म्हणजे एका बाजूला ही ठाणेकरांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेने नाकारलेली माणसं मोर्चात एकत्र येत आहेत, तर दुसऱ्या बाजूला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ठाणे साकारलंय. ठाण्याची मेट्रो असेल, ठाण्याचे रस्ते असतील किंवा ठाणेकरांचा सर्वांगीण पद्धतीनं झालेला विकास असेल, ठाणेकर समाधानी आहेत.
आपल्या एकनाथ भाईंच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या सक्षम मायाळू आणि कनवाळू नेतृत्वाखाली, त्यांच्या नेतृत्वाच्या समर्थ पंखाखाली ठाणेकर अत्यंत समाधानानं जीवन जगतायत. पण आज त्या समाधानामध्ये जे कोणी मोर्चाच्या निमित्तानं विष कालवण्याचा प्रयत्न करत आहेत ना, त्यांना ठाणेकरांनी या आधी सुद्धा 2 वेळेला जागा दाखवून दिली आहे आणि त्यांचं अविचारी नेतृत्व ठाणेकर संपवल्याशिवाय राहणार नाहीत. आज जे लोक मोर्चाच्या निमित्तानं एकत्र येत आहेत ना, ती जनतेसाठीची धडपड नाहीये, तर दिवा विझताना जी शेवटची फडफड असते ना, ती त्यांची फडफड चाललेली आहे. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठीची ही फडफड आहे. ते कधीही जनतेसाठी धडपडणार नाहीत. त्यामुळे अशा राजकीय फार्सला ठाणेकर भुलणार नाहीत, कारण ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्याचा पाया हा हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी रचला होता. त्या बालेकिल्ल्याची जी काही भिंत आहे ती माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी बांधलेली होती आणि त्या ठाण्याच्या बालेकिल्ल्याची तटबंदी एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या समर्थ नेतृत्वानं बांधलेली आहे. त्यामुळे या शिवसेनेच्या बालेकिल्ल्याची तटबंदी भेदणं हे येऱ्या गबाळ्याचं काम नाही. ठाणे आणि एकनाथजी शिंदे साहेब हे जीवा शिवाचं नातं आहे आणि जीवा भावानं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे फुलवलेलं आहे, ठाणेकरांना जपलेलं आहे. त्यामुळे ठाणेकर कुणासोबत आहेत हे लोकसभेत, विधानसभेत दाखवून दिलंय आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे जे कोणी विरोधक कोल्हेकुई करण्यासाठी आज एकत्र येतात ना, त्यांना ठाणेकर त्यांची जागा दाखवून देतील. कारण पहिल्यांदा महाराष्ट्रात शिवसेनेचा भगवा हा ठाण्यावरती फडकलेला होता. शिवसेनेला महापौर हा ठाण्याने दिला पहिल्यांदा आणि हे ठाणे, ठाण्याचं स्थान हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या काळजामध्ये सुद्धा खूप वेगळं होतं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि ठाणे हे तर दोन समानार्थी शब्द आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा स्वाभिमानी भगवा जाज्वल्य वारसा माननीय एकनाथजी शिंदे साहेब प्राणपणानं पुढे नेत आहेत आणि त्यामुळेच आज स्वतःची राजकीय फडफड दाखवण्यासाठी भाडोत्री लोक घेऊन जे मोर्चा काढणार आहेत, कारण यांच्या मोर्चाला गर्दी सुद्धा जमणार नाहीये. यांना बाहेरनं माणसं पैसे देऊन बोलवावे लागतायत. ठाणेकरांना माहिती आहे की त्यांच्या सुखदुःखात कोण आहे, त्यामुळे असे जे काही उपटसुंब बाहेरून येत आहेत ना, यांच्या दबावाला किंवा यांच्या कोल्हेकुईला ठाण्याची जनता बळी पडणार नाही.
त्या महाविकास आघाडीमध्ये राजसाहेब ठाकरेंना घ्यायचं की नाही याचा निर्णय हा दिल्लीतल्या सोनिया गांधी घेणार आहेत म्हणे. राजसाहेबांसारख्या स्वाभिमानी नेतृत्वाला ही गोष्ट पटेल? म्हणजे आता दोन भाई एकत्र येणार का नाही हे सोनिया माई ठरवणार? म्हणजे उबाठाचं नेतृत्व, उबाठाच्या मालकीन या दिल्लीमध्ये बसलेले आहेत हे त्यांनी या विधानावरून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मला या लोकांना आठवण करून द्यायची आहे की सोनिया गांधींच्या समोर झुकणाऱ्यांना हिंदू हृदय सम्राट वंदनीय balasaheb thackeray काय म्हणायचे हे एकदा आठवून बघा. अरे तुम्ही तुमच्या सत्तेच्या स्वप्नासाठी, खुर्चीसाठी शिवसेनेचा धनुष्यबाण त्या सोनिया गांधीच्या दारात गहाण टाकला होता आणि तो धनुष्यबाण सोडून आणण्यासाठी ना स्वतःच्या जीवाची बाजी ही एकनाथजी शिंदे साहेबांनी लावली. 40 आमदारांना सोबत घेऊन लावली आणि हे स्वाभिमानाचं पर्व महाराष्ट्रामध्ये साकार झालं. त्यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण सोडवून आणला, भगव्याचा मान सन्मान टिकवला आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण केलं. आणि तुम्ही मात्र ज्या काँग्रेसला हिंदू हृदय सम्राट वंदनीय balasaheb thackeray हे आयुष्यभर शिव्या द्यायचे, टीका करायचे, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताय. मग कुठल्या तोंडानं बाळासाहेबांचं नाव घेता तुम्ही? अरे तुम्ही गुंडगिरीच्या आणि गुंडाराजच्या गप्पा मारता. खरं गुंडाराज तर तुमच्या 2.5 वर्षाच्या महाभकास आघाडीच्या काळामध्ये होतं. कोण होता सचिन वाझे? कुणी आणलं सचिन वाझेला पुन्हा पोलीस सेवेमध्ये? वाझे म्हणजे लादेन नाही का? हे विधान कुणी केलेलं होतं? 100 कोटीची वसुली करायचं कॉन्ट्रॅक्ट हे त्या वाझेला कोण दिलं होतं? एखाद्या उद्योगपतीच्या घराबाहेर स्फोटकं ठेवण्याचा कारनामा कुणी केला होता? महाराष्ट्राच्या खुद्द गृहमंत्र्याला अटक व्हावी हे कुणाच्या काळात घडलेलं होतं? एखाद्या पत्रकारानं एखादी बातमी छापली म्हणून पत्रकाराला अटक करून तुरुंगात धाडण्याचं पाप कुणी केलं होतं? हनुमान चालीसा म्हणली म्हणून एखाद्या महिला लोकप्रतिनिधीला तुरुंगात धाडण्या एवढा कोत्या मनाचा कुणी दाखवलेलं होतं? त्या आरजे मलिष्कानी फक्त एखादं गाणं काय पोस्ट केलं म्हणून तिच्यावर कारवाई? केंद्रीय मंत्री असणाऱ्या राणे साहेबांना जेवत असताना ताटावरनं उठवून त्यांना अटक करावी, इतकी क्षुद्रबुद्धी. त्या कंगना राणावतचं घर काय पाडलं? परवाच्या त्या काय मोर्चामध्ये उबाठांना आसूड दिला म्हणे.
आयुष्यभर सूड बुद्धीनं वागणाऱ्याच्या हातामध्ये आसूड शोभत नाही. तुम्ही फक्त लोकांचा सूड घेण्याचं काम केलं. जी लोक तुमच्यासाठी राबली, ज्या शिवसैनिकांनी तुम्हाला मोठं केलं, ज्या शिवसैनिकांनी रक्त सांडलं, ज्या शिवसैनिकांनी अंगावरती लाठ्या काठ्या सोसल्या, तुरुंगवास सोसला, अंगावरती केसेस करून घेतल्या, घरादारावरती तुळशीपत्र ठेवलं, त्याच शिवसेनेच्या प्रामाणिक नेत्यांना संपवण्याचं सुडाचं कारस्थान तुम्ही रचताय. त्यामुळं तुमच्यासारख्या आखूड बुद्धीच्या लोकांच्या हातात आसूड शोभत नाही. महाराष्ट्राच्या बळीराजाची काळजी करण्यासाठी स्वतः शेतकऱ्यांचा मुलगा असणारे, शेतकरी पुत्र असणारे एकनाथजी शिंदे साहेब समर्थ आहेत. तुम्ही उबाठा मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्ही फक्त अडीच दिवस मंत्रालयात गेलात. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तर 24 तास काम करत होते. तुम्ही राजकारणाला 20-20 मॅच समजता, पण माननीय एकनाथजी शिंदे साहेब 24/7 जनतेसाठी अवेलेबल असतात, म्हणून ते जनतेच्या हृदयात आहेत. आणि ज्याप्रमाणे रामायणामध्ये हनुमानानं आपली छाती फाडून दाखवल्यानंतर त्यामध्ये सीतामाई आणि रामचंद्र दिसले होते ना, अगदी त्याच पद्धतीनं एकनाथजी शिंदे साहेबांच्या हृदयामध्ये आपण बघितलं ना तर तिथे फक्त शिवसेनेचा भगवा दिसेल, हिंदू हृदय सम्राट वंदनीय balasaheb thackeray दिसतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब दिसतील. त्यांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला सदैव जनतेसाठी करुणा दिसेल आणि त्यांचे हात हे नेहमी महाराष्ट्राच्या विकासासाठी, लाडक्या बहिणींच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, लाडक्या भावांच्या विकासासाठी कष्ट घेताना दिसतील. तुम्ही कितीही चिखलफेक केलीत ना तरी महाराष्ट्राची जनता तुमच्या चिखलफेकीला बळी पडणार नाही. अरे जनतेनं तुम्हाला भंगारात टाकलंय, तुम्ही काय अंगार फुलवणार आहात? शिवसेनेचा स्वाभिमानी अंगार हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच फुलणार आहे, बहरणार आहे आणि त्यांच्या सक्षम आणि संवेदनशील नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जनता सुखा समाधानानं नांदणार आहे, याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.